हॅलो काय झालं जय भीम भाऊ जय भीम जय भीम गाणं वाजवायचं सांगितलं ती तीन दिवस अगोदर मास्तर गेलो होतो आम्ही दहा बारा जणी त्या मास्तरला सांगितली तीन ड्रेसर ते आमच्या मुलीला सोन्यानं भरली होती आणि दोनच राजे सगळे मुलाला गाणं घ्यायचं पंधरा दिवस मास्तर हो म्हटले आणि टायमावर मुलीला गाणं आंबाईस दिलं आणि मुलाला गाणं वन टू पोर माहिनी मी लखन गाणं दिलं मग आई पाच मुली जीवच्या नागरिक गेलो म्हटलं सर तुम्ही आमचं गाणं वाजवणार होते नाही वाजवलं बरं आता तरी सोन भरली होती गाणं वाजवा आमच्या पाच मुली आहे म्हणलं नाचायला तर तो तर डायरेक्ट मुली तुमच्या जातीचे लोक असं करतात जसं तो म्हटलं तुमच्या जातीचे लोक असं करतात डायरेक्ट उद्धव पाहिजे म्हणून ते शाळेचे अध्यक्ष जसे करून ठेवलेले आहेत काही ना फटाफट तोंडात ताप्ता मारल्या आणि गावचे सरपंच जाय घाई गाय काय ना दापापी म्हणजे माझे केस धरले लोक त्यांच्या माणसा झोपलं त्या मग लास मारल्या मार तर मनी डोरला तुटून पोल ब्लाऊज फाटलं अंगावर साडी लवती राहिली मरणा तर मुक्का मार दिला जाईन लाटाने बुक्यात घातल्या बर मग केस झाले ना हा केस आले आता तुम्ही सांगा काय करायचं काय करायचं नाटक नाही केलं का मग तेच त्यांना सांगितलं त्यानं आताच नाही केलं ते फक्त यायले आणि मिटवून घ्या ते कोणी पण यायला मिटून घ्या गावाच्या वती मी माते मागतो मिटवून घ्या नाही मिटणार नाही म्हणा त्याला नोकरी गेल्याशिवाय त्याला हक्कल येईल का जेल मध्ये जाऊ द्या त्याला सांगितलं माझी पब्लिक एवढी होती म्हटलं मिटवायचं नाही त्याला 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 बघून ना आता त्याची गुरमी काय त्याला बाबासाहेबच तिटकार आहे का एवढा आणि आमच्या आया बहिणी हात टाकतो का तो त्याच्यामध्ये एवढी हिम्मत आहे आया बहिणी वाट टाकतो तो मिटवायचं नाही त्याला दाखवतो हिसका दोन दिवसात येतो गावात कोण तिथं कस काय होतं ते बघतो भाषा आहे त्याची भाषा आहे का तुम्हाला आम्ही तुमचा चितकरा करत होतो पहिले बी भित्कार करत होतो आता बी भित्कार करणार आमच्या काळ्या मंदिरात उद्घाटन झालंय म्हणे आम्ही तुमच्या गळ्यात मडतो आणि पाठीला झाडूच लावणार मार हे म्हणे मार माजला म्हणे मार असा बोलला ते आणि ते म्हणे आम्हाला शिवाजी महाराज चालतो सावित्रीबाई चालती जिजाबाई चालती आणणार बाबा काय चालत नाही त्याच्यामुळे भांडण एवढं फेट नाही मारत नाही कोण आहे ते नाव काय त्याचं अशोक कायंदे अशोक कायंदे आणि उद्धव कायंदे कोण कोण आहे ते शिक्षक आणि सरपंच आहे का शिक्षक हा शिक्षक आहे पानवलकर सर नागरे सर अशोक कायंदे उद्धव कायंदे सरपंच पण होता का तिथं सरपंच ते हो सरपंच त्याची बायको सरपंच तो माणूस सरपंच नाही त्याला मारहाण करताना काय व्हिडिओ वगैरे बनवला का हा व्हिडिओ काढू लागले काढू लागले मला आता खाली खुंडू लागले ना तर सरपंचा तीनदा मोबाईल विचकून घेतला हातातला आणि मी पण त्याच्या हातातला तीनदा मोबाईल विसकला त्यानं व्हिडिओ फक्त थोडसाच व्हिडिओ आला तो तो ते ते तो। हाँ ना हा येतो मी दोन दिवसात येतो तिकडं काही माघारी घेऊ नका आणि घाबरून जाऊ नका हो नाही त्यांना दा हिसका, हिसका, हिसका दाखवतो त्यांना जेल झाल्याशिवाय पडायच ना त्यांना बाबासाहेब आंबेडकरांची त्याला तिट ना त्याला कायद्याची ताकद दाखवतो आणि पी बी ताकद दाखवतो सांगतो मी अटक करा त्याला चेच चेच लात कशी वाटली नाही हात कस टाकाव त्याने त्याला बहिणी नाहीत का गाणं तर गावात येऊन गाणं गावात येऊन वाजवतो त्याला मला थांब तिथं वाजवतो गाणं इकडं एक दोन दिवसात मी तिकडे येतो हो मी मुंबईला जरा दोन दिवसात येतो पोलिसांना सांगतो त्याच्यावर उचलून घ्या त्यांना पटकन ठीक आहे हो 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 भाऊ कोणाच्या दबाव येऊन दबावा खाली यायचा नाही कोणाचा दबाव खाली यायचा नाही ठीक आहे